नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जिल्हा परिषदमधील आतापर्यंत लागलेल्या पदांच्या निकालाबद्दल आणि जे चार संवर्गातील पदांची तुमची परीक्षा राहिलेली आहे त्याबद्दल आताच्या व्हिडिओमध्ये एक सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत आहे. कोणत्या कोणत्या पदांच्या परीक्षा व्हायच्या बाकी आहेत आणि कोणत्या पदांचे निकाल लागलेले आहेत आणि त्यासोबतच कोणत्या पदांचे निकाल लागणं बाकी आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्य परिचारिका या पदांच्या परीक्षा होणे बाकी आहे. त्यानंतर औषध निर्माण अधिकारी या पदाचा निकाल लागणे बाकी आहे. कंत्राटी ग्रामसेवक याची परीक्षा बाकी आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम आणि ग्रामीण पाणीपुरवठा याचा निकाल लागणे बाकी आहे. कनिष्ठ आरेखकचा लागलेला आहे. कनिष्ठ लेखा अधिकारीचा लागलेला आहे. कनिष्ठ सहाय्यक या पदाचा निकाल लागणे बाकी आहे. कनिष्ठ सहाय्यक लेखा, मुख्य सेविका पर्यवेक्षिका, पशुधन पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, रिगमन दोरखंडवाला या पदांचा या पाच पदांचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक या पदाचा निकाल लागायचा बाकी आहे अजून. त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी कृषी, विस्तार अधिकारी पंचायत, विस्तार अधिकारी शिक्षण, विस्तार अधिकारी सांख्यिकी या पदांचा निकाल लागलेला आहे आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बांधकाम लघु पाटबंधारे याचा निकाल लागणे बाकी आहे. मित्रांनो, हे जे राहिलेली जी पदे आहेत त्या राहिलेल्या पदांचा निकाल जो आहे तो येणाऱ्या आपल्या फेब्रुवारी एंडिंग पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर लवकरच प्रसिद्ध करतील. जसं प्रसिद्ध करतील तशी तुमच्यापर्यंत माहिती नक्की शेअर केली जाईल. आता मित्रांनो, जे उर्वरित पदांच्या परीक्षा ज्या आहेत त्याबद्दल ग्राम विकास विभागानं कुठल्याही प्रकारचं अपडेट या ठिकाणी देण्यात आलेलं नाही आहे. कोणती कोणती पदे आहेत ती, जसं की आता आपण सुरुवातीलाच पाहिलं त्याच निकालाबाबतीतली पदे जी म्हणजे ग्रा कंत्राटी ग्रामसेवक आहे, आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के आणि मुख्य सेविका अंगणवाडी पर्यवेक्षिका या पाच संवर्गांच्या परीक्षा जो आहेत ते बाकी आहेत. मित्रांनो, याबद्दल कुठल्याही प्रकारचे अपडेट अद्याप तरी अजून प्राप्त झालेले नाही. जशी अपडेट प्राप्त होईल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. या परीक्षा लवकरात लवकर घेण्यात याव्यात यासाठी सर्वच स्तरावरून विविध पद्धतीनं फॉलोअप घेतला जातोय. त्याबद्दलच ही एक बातमी आहे प्रसिद्ध झालेली पेपरमध्ये. काय म्हटलंय या बातमीमध्ये ते पहा मित्रांनो. ग्रामसेवक भरती एक्केचाळीस हजार उमेदवार प्रतीक्षेत, अर्ज भरून सुद्धा तीन महिने परीक्षाच नाही. यासाठी तात्काळ परीक्षा घेण्याची मागणी सुद्धा विविध स्तरांवरून घेतली जात आहे. तशीच ही सहाय्यक स्तर म्हणजे वर्तमानपत्र, वर्तमानपत्रामध्ये आलेली ही बातमी आहे आणि यामध्ये काय म्हटलंय पहा, राज्यातील ग्रामसेवक आरोग्यसेवक पदांच्या हजारो जागांसाठी लाखो उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. तीन महिन्यांपासून अधिक काळ लोटला, अद्यापही परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली नाही. त्यामुळे लाखो विद्यार्थी परीक्षेची वाट पाहत आहेत. परीक्षा घ्यावी अशी मागणी शासनाकडे करीत आहेत. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागण्याची शक्यता आहे. त्याआधी ग्रामसेवक आरोग्यसेवक भरती परीक्षा घेऊन टाकावी याबाबत मागणी होत आहे. राज्यातील चौतीस जिल्हा परिषदांच्या आरोग्य विभागात कंत्राटी ग्रामसेवक, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका आदी पदांच्या परीक्षा जाहिरात काही महिन्यांपूर्वी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यासाठी राज्यभरातून लाखो उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. ते विद्यार्थी परीक्षेची वाट पाहत आहेत, मात्र शासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. मागील काही महिन्यापासून विविध भरती प्रक्रिया रखडत आहेत. ग्रामसेवक आरोग्यसेवक परीक्षा ही रद्द झाली होती, मात्र पुन्हा एकदा परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. परंतु अद्यापही ग्रामसेवक आरोग्यसेवक व इतर पदांसाठी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर होऊन सुद्धा परीक्षा घेतली गेली नाही. त्यामुळे ही परीक्षा आचारसंहिता लागण्यापूर्वी घ्यावी, अन्यथा लाखो विद्यार्थ्यांवर अन्याय होणार आहे, असं परीक्षाधारक जे आहेत ते या ठिकाणी सांगत आहेत. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या अठरा पदांच्या सातशे पंधरा जागांसाठी तब्बल सत्तर हजार सहाशे आठ उमेदवारी अर्ज दाखल केले होते. या ग्रामसेवक पदासाठी सर्वाधिक म्हणजे तब्बल एक्केचाळीस हजार अर्ज दाखल झाले आहेत. जिल्ह्यात एकशे पंच्याऐंशी जागा आहेत. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी माहिती प्रसिद्ध झालेली आहे. अजूनपर्यंत तरी या उर्वरित पदांच्या परीक्षाबाबत कुठल्याही प्रकारची अपडेट प्राप्त झालेली नाही. जशी प्राप्त होईल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. जे मित्रांनो ग्राम विकास विभाग आहे त्यांच्याकडून परीक्षा घेण्यासंदर्भात कुठल्याही प्रकारची नोटीस देखील प्रसिद्ध केली जात नाही. या बातमीमध्ये केवळ फक्त परीक्षा घेण्याबाबत मागणी करण्यात आली होती, याबाबतच ही अपडेट आहे. परीक्षा कधी होईल याची या वर्तमानपत्रामध्ये बातमी देण्यात आलेली नाहीये. पण मित्रांनो, तुमच्या ज्या पदांच्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्या शंभर टक्के होणार आहेत. परीक्षा रद्द झालेल्या नाहीत, परीक्षा ह्या शंभर टक्के होणार आहेत. कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. जशी अपडेट मला मिळेल तशी मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, या ज्या परीक्षा आहेत त्या लवकरात लवकर व्हाव्यात यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे आहेत. आपल्या आपल्या जिल्हा परिषदांमध्ये कॉल करून संपर्क साधायचा आहे की उर्वरित पदांच्या परीक्षा कधी होणार आहेत त्याबद्दल अपडेट देऊ शकता का किंवा लवकरात लवकर घेऊ शकता का, याबाबत संपर्क करून आपल्याला माहिती करून घ्यायची आहे. मित्रांनो, तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे, ज्या पदांच्या परीक्षा बाकी आहेत त्या पदांच्या परीक्षेबद्दल आपल्या आपल्या जिल्हा परिषदांमध्ये सर्वांनी कॉल करून संपर्क साधायचा आहे. मी सुद्धा जिल्हा परिषदांमध्ये कॉल करून संपर्क साधण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न करा की उर्वरित पदांच्या परीक्षा कधी होणार आहेत, होणार आहेत किंवा नाहीत याबद्दल काही अपडेट देऊ शकता का. जर तुम्हाला काही त्याबद्दल रिस्पॉन्स मिळाला, अपडेट मिळाली, काही समोरून उत्तर मिळालं तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजेच इतर विद्यार्थ्यांनाही देखील समजेल आणि तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अर्ज केलेला आहे त्या जिल्हा परिषदेचं नाव देखील कमेंटमध्ये सांगत चला, म्हणजे कोणत्या जिल्हा परिषदांमधून चौकशी करण्यात आली याबद्दल सर्व विद्यार्थ्यांना कळेल. या तुमच्या परीक्षा काय रद्द झालेल्या नाही आहेत मित्रांनो, शंभर टक्के तुमच्या परीक्षा होणार आहेत, परंतु कधी होतील या परीक्षा घेण्यासाठी थोडासा जास्तच वेळ लागत आहे, यासाठी आपल्याला थोडासा फॉलोअप घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढीच महत्त्वाची माहिती द्यायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.